वसमत नगर परिषद निवडणुकीनंतर आज जे आहे ते उपनगर अध्यक्ष पद आणि स्वीकृत सदस्य, नगरसेवक स्वीकृत सदस्यपदी या ठिकाणी निवड झाली आहे. सोबत ॲडव्होकेट विधितज्ञ कटेकर साहेब आहेत, यांची सुद्धा स्वीकृत सदस्य म्हणून या वसमत नगर परिषदमध्ये निवड झालेली आहे. निवड झाल्याबद्दल पहिल्यांदा आपला काय भावना आहे?
खूप खूप आनंद होतो. याच्या आधी 35 वर्षापूर्वी माझे वडील ॲडव्होकेट रमेश मुंजाजी कट्टेकर नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर माझे काका गीताराम कट्टेकर हे पण त्यांच्यासोबत होते, गीतारामजी कट्टेकर. त्यानंतर माझा भाऊ बालाजी कट्टेकर हा पण नगरसेवक होता आणि मी चौथा दीपक कट्टेकर हा पण नगरसेवक होता. त्याच्यामुळे कट्टेकर फॅमिलीतला मी चौथा नगरसेवक आहे, त्यामुळे खूप आनंद होतो.
अच्छा. एकंदरीत जी आमदार साहेबांनी आपल्या एक कार्याची दखल घेतली, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आमदार साहेबांचा आणि माझा 20-25 वर्षापूर्वीचा संबंध आहे. म्हणजे राजकारणाच्या पलीकडचा आमच्या घरचा वैयक्तिक संबंध आहे, मैत्रीपूर्ण संबंध आहे. बस असं काय बोलले होते तुम्ही, काय बोलले?
वसमतच्या शहराला गती देणारे काही प्रश्न असतील, एक विधितज्ञ म्हणून आपण विकासाच्या बाबतीमध्ये काय अजेंडा असेल आपला?
निश्चित वसमतसाठी बऱ्याच गोष्टी करणं बाकी आहे. याच्या आधी आपण पाहिलं की रोडची समस्या असो, नालीची समस्या असो, या गोष्टी अपरिपूर्ण आहेत. आमचं असं स्वप्न आहे की ड्रेनेज लाईन जी आहे वसमतला, ड्रेनेज लाईन पूर्ण टाकण्याचा हे संकल्प आहे, जे की नालीमुक्त वसमत होईल. वसमत स्वच्छ ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहील. वसमत अतिक्रमण मुक्त करण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि वसमतच्या नागरिकांना एक स्वच्छ वसमत, सुंदर वसमत हे लाभेल याच्यासाठी आम्ही 100% काम करणार.
अच्छा. एकंदरीत कायद्याचा सल्ला म्हणून महिला नागरिक असतील त्यांच्या सुरक्षेसाठी आपल्याकडून काय उपाययोजना करण्यात येतील?
महिलांच्या सुरक्षेसाठी असो किंवा विद्यार्थ्यांच्या याच्यासाठी असो, कॉलेजमध्ये जे विद्यार्थी जातात त्यांच्यासाठी CC camera नगरपालिकेतर्फे लावण्यासाठी मी प्रयत्न करेल. आणि जे पथक असते, पोलीस पथक असते, त्यासाठी आम्ही नगरपालिकेतून आम्ही त्यांना प्रयत्न करू महिला सुरक्षेच्या बाबतीत.
शेवटचा प्रश्न आहे, शहरामध्ये जे काही अतिक्रमणमुक्त करण्यासाठी जे काही मोठमोठे भूखंड आहेत, मोठमोठ्या सदन काही व्यापारी असतील, नागरिक असतील, त्यांच्या ताब्यात आहेत, ही जी कारवाई कशा पद्धतीने कारवाई करण्यासाठी आपला सल्ला असेल?
सर्वात पहिले तर मी प्रथमच नगरपालिकेत जातोय, त्यामुळे मला नगरपालिकेचे भूखंड किती आहे किंवा काय किती याची सर्वात आधी मी माहिती घेईन. माहिती घेतल्यानंतर निश्चितच जे योग्य ती कारवाई त्यांच्यावर नगरपालिका किंवा प्रशासनातर्फे करायला पाहिजे, ती करण्यासाठी मी भूमिका घेईन.
नक्कीच. तर हे होते दीपक कट्टेकर साहेब. तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी की जे काही आता साहेबाची निवड झालेली आहे, या निवडीबद्दल समाजाच्या वतीनं आपल्या काय भावना आहे?
निश्चितच लिंगायत समाजाची एक चांगली भूमिका माझ्या मित्राकडून, दीपक कटेकरकडून व्यवस्थितरित्या सांभाळला जाईल आणि समाजाला न्याय देण्याचं काम तो चांगल्या प्रकारे करेल.
काय आशा व्यक्त करणार आहात समाजाची?
राजूभाईंनी लिंगायत समाजाच्या एका चेहऱ्याला संधी देऊन पुढे बरंच काही करण्याची संधी दिलेली आहे आणि तो चांगल्या प्रकारे सर्वात जे काही प्रश्न आहेत समाजाचे, तो व्यवस्थित हाताळून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेईल.
एकंदरीत हे होते नवनिर्वाचित स्वीकृत सदस्य दीपक कटेकर साहेब. आणि एकंदरीत खऱ्या अर्थानं पाहिलं तर आमदार राजूभाई नवघरे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण ही नवतरुण टीम आहे आणि या नगर परिषदमध्ये हा बदल झालेला आहे आणि ही जी नवबदलाची टीम आहे, एकंदरीत या वसमत शहराचा विकास, चेहरा मोहरा विकास बदलते का हे पाहणं तितकंच आता महत्वाचं ठरणार आहे. Lokparivartan न्यूजसाठी मी वसमतवरून भगवान जाधव.